महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटना शाखा सोलापूरची निवडणूक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. सदर कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे राज्य सचिव विवेक लिंगराज यांच्या हस्ते सोलापूर जिल्हा चतुर्थ श्रेणी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन जिल्हाध्यक्षपदी बाबुराव सुतार, उपाध्यक्षपदी शिवानंद भमाणे, सुरेश साळुंखे, वसंत काळे, विनायक कदम, जिल्हा प्रमुख श्रीशैल देशमुख, जिल्हा कार्याध्यक्ष नितीन स्वामी, जिल्हा खजिनदार कृष्णा आधटराव, जिल्हा सरचिटणीस संजय चव्हाण, जिल्हा संघटक प्रकाश खटकाळे, सहखजिनदार शुभम खरे, शरद सरवते, सहसचिव इरण्णा तमेवार, राम चव्हाण, जिल्हा सहसंघटक मसुदेव रणदिवे, सिद्धाराम चिवडशेट्टी, प्रसिद्धी प्रमुख बसवेश्वर उमउमे, अविनाश माने, महिला उपाध्यक्ष सविता काळे, सविता मिसाळ, महिला तालुका उपाध्यक्ष अर्चना मेंगर्ती, राजश्री कोळी, रीमा पवार, भारती उमाराणी, अरुणा रांजणे, लक्ष्मी शिंदे यांच्यासह सभासद वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नूतन पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. सदर बैठकीच्यामध्ये सर्व सभासद कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते. त्या दरम्यान सर्वांना म्हणजे एकमताने नूतन अध्यक्षांची निवड करण्यात आली आणि अन्य सर्व पदाधिकारी हे सर्वांच्या सहमतीने एकमताने निवड करण्यात आलेली आहे. आणि नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार सालाबादाप्रमाणे मला वाटतं आता मी 15 वर्ष झालं या ठिकाणी पदाधिकारी म्हणजे कार्याध्यक्ष असेल, सहसचिव म्हणून काम केलो, परंतु प्रत्येक वेळी आम्हाला लिंगराज साहेब यांच्या वतीनं दरवेळेस नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार त्यांनी दरवेळेस करतात. आज देखील आवर्जून त्यांनी कोणतेही हे न करता आम्हाला प्रत्येकांना ते वेळेतलं वेळ काढून त्यांच्या कामाचा हे व्याप असताना देखील त्यांनी वेळ काढून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केले, त्याबद्दल त्यांचाही मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच आमच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून नूतन ह्याच्यामध्ये जे काय आता नवीन कार्यकारिणी आता जाहीर झालेली आहे, या कार्यकारिणीच्या माध्यमातून नूतन अध्यक्ष असतील किंवा आम्ही सर्व जे कोणी पदाधिकारी आहोत त्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून काम करत असताना आम्हाला फक्त नवीन ध्येय धोरण म्हणजे असं असणार आहेत की बाबा प्रत्येक वेळी शासनाकडून
सोलापूर जिल्हा परिषद चतुर्थश्रेणी संघटनेचे अध्यक्ष म्हणून माझे सर्वानुमते निवड करण्यात आलेले आहे. तर माझ्या टीममध्ये नवीन पदाधिकारी झालेले आहेत चव्हाण सर, चव्हाण मॅडम आणि सचिव म्हणून संजीव चव्हाण, कार्याध्यक्ष म्हणून नितीन स्वामी आणि इतर माझे सहकारी आहेत मॅडम. जिल्हाप्रमुख श्रीशैल देशमुख साहेब आणि लिंगराज साहेब यांच्या अध्यक्षतेखाली किंवा यांच्या अनुषंगाने ते कार्य करण्यात येणार आहे मॅडम. आता मागे जे
महाराष्ट्र राज्य चतुर्थश्रेणी कर्मचारी संघटना जिल्हा शाखेचं परवा गेल्या रविवारी या ठिकाणी सर्वानुमते या ठिकाणी सभा घेऊन सर्व नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे. त्याच्यामध्ये या चतुर्थश्रेणी जिल्हा परिषद स्तरावरच्या वर्ग 3च्या ज्या पदोन्नती आहेत वर्ग 4मधून ती पदोन्नती, त्याचबरोबर शैक्षणिक अर्हतेप्रमाणे वर्ग 4मधून पदोन्नती वर्ग 3मध्ये, त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं वेतनश्रेणी जी आहे यांची खूप कमी वेतनश्रेणी आहे, म्हणजे 1300पासून 1500, 1600, 1700पर्यंत वेतनश्रेणी आहे. ती राज्यस्तरावर आम्ही युनियनच्या माध्यमातून, चतुर्थश्रेणी संघटनेच्या माध्यमातून त्यांची वेतनश्रेणी त्रुटी जी आहे ती राहिलेली आहे, ती दूर करण्याचा प्रयत्न या माध्यमातून या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे सर्व लोकांना काम करायचं प्रेरणा मिळावी, ताकद यावी, शुभेच्छा यावं या अनुषंगानं आज युनियनच्या वतीने तजमुल मतोले आमचे जिल्हाध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, त्याचप्रमाणे दिव्यांग कर्मचारी संघटनेचे सचिव लक्ष्मण वंजारी असतील किंवा आमचे सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा सन्मान सोहळा आयोजित केला आहे. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.